आपण बाप झाला आई भाग 2 मध्ये पाहिलं की पम्या आपल्या मित्राच्या सांगण्यावरून आपल्या एकुलत्या एक मुलीचं लग्न करायला घेतो. पहिल्यांदाच जेव्हा पाहुणे पम्याची मुलगी श्रुती हिला पाहायला येतात तेव्हा त्या सर्वांना श्रुती आणि तिचा स्वभाव खूप आवडतो. लवकरच साखरपुड्याची तारीख काढू असे सांगून पाहुणे जातात. त्यानंतर लगेच 2 दिवसानंतर पाहुणे साखरपुड्याची तारीख फिक्स करायला येणार आहेत म्हणून पम्याचा मित्र आणि पम्या पाहुण्यांची वाट बघत असतात. इकडे श्रुती नटून थटून तयारी करत असते. घरात सर्वजण आनंदीच असतात. एवढ्यात पम्याचा मित्र महेश याला पाहुणे आम्ही येणार नाहीत, आम्हाला तुमची मुलगी नको असे फोनवरून कळवतात. अचानक घरातील आनंदाचे वातावरण दुःखात बदलते. तेव्हा अचानक पम्याला एक फोन येतो आणि पम्या रागाने घराबाहेर निघतो. चला आता पुढे बघूया काय होतं ते.
अरे पम्यादा थांब, अरे पम्यादा थांब, काय चालले?
सदाचा फोन दिलता, त्याला माहित आहे कोणी मोरले ना, तुम्हाला सांगणार आहे ना, तुला सांगताव, जो बी असेल ना त्याला मी सोडणार नाही. माझी पोरीचं नाव केली तर.
अरे पम्यादा, आवडे पराचे नको जाऊ, आधी आतमध्ये बघ घरांक चालले, पोरीला सांभाळ आधी. सकाळचे जा पूजेत, चल.
हा, पण येऊ काय?
अरे एक काम कर, तू ते जाण्यांचा शेत आहे ना, तिथे ये, तिथे तुला सगळा सांगतो मी.
हा. ठीक आहे, म्हणून मी 5 मिनिटांत पोचतो.
ये ये, लवकर ये.
पप्पा बराच टेन्शन मध्ये दिसते. कोणचा फोन असेल? आणि पप्पा एवढे रागा रागान कुठे गेले?
कोणी मोरला?
अरे त्या दिवशी मी गावांना येतो तू नक्की आपली चांडल चौकडी, अरे तिथे ते बाकरीवर बसली ती न मग.
तुम्हाला एक गोष्ट माहित पडली का?
काय बोला?
पम्याच्या पोरीचं लग्न जमले.
जमले?
मग
मी असताना लग्न जमून देईन, मग माझा जन्मच फुकट.
कला तू गेला असेल त्याचा.
तिच्या मुला मी चापट खाले.
ही बघ, हीच गाडी ती.
काय झालं?
कुठे चाललं भावना?
पोरी बघायला.
कोणची पोर?
पम्याची.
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 काय झालं?
या या संजय तुम्हाला या.
काय आता थांब बघू काय सांगतास. काय भावना?
या बसूया बसूया इथे बसूया.
बोला काय?
तुम्हाला काही पोरीबद्दल माहित आहे का?
नाही.
अरे पोरीची आई पळाले ना.
अगो आई, पोरीची वेळेस पळाले ना, ते पोरीचा का दोष आहे?
तू घाबरा.
अरे एरिया, तुला काही समजते का? अस तशी मग पोरगी तशीच असल.
अरे मेल्या, आई बरोबर सांगते, शेवटी रक्त एकच.
अरे बाल्या, खान तशी माती.
हे बघ, तुला मी सांगला नसता, पण हे बघ, तुम्ही आवरी वर्षा कष्टान जीवन जगलेस. आपली सोन्यासारखी ही पोर, ही पाहुणे आलं तर तिचा बिचारचा लगीन झाला असता तर यावेळी तो मोरून टकला, म्हणून तुला मी सांगला. म्हणजे कमीत कमी तू हुशार राहशील. पण आता ही पोरा अशी परत करतील, त्याचे परत पण करतील.
बरं झालं तुम्ही सांगला, आता मी यांना सोडणार नाही. माझी पोरीचा नाश केली का, आता मी यांना सोडणार नाही.
पम्या, ए पम्या, ए पम्या, पम्या थांब.
माया लावूनी मला वाढविली तू, शिक्षण देऊनी मला घडविली तू. माझ्यासाठी बाबा किती झिजला तू, रातन दिवस बाबा घामान भिजला तू. उपकार कस इसरल तुझी ही पोरी, उपकार कस इसरल तुझी ही पोरी, राजा बापाची राजकुमारी.
काय झालं?
काय नाही, ऑपरेशन झालंय, व्यवस्थित झालंय. आमच्या परिणामी प्रयत्न केला, परंतु 12 तासाच्या आतमध्ये ती शुद्धीवर आली तर ठीक, नाही तर आम्ही काय काही सांगू शकत नाही. आता जे काय आहे ते देवाच्या हातामध्ये.
पम्यादा, टेन्शन नको देऊ, होईल ठीक. तू एक काम कर, घरा जा, आई एकविरेला प्रार्थना कर, आई एकविरेवर भरोसा ठेव, आता ती सगळं ठीक करेल.
लेकी विना कसा जगल हा बाप.
बेटा, टेन्शन नको घेऊ. तुझा बापूस आहे, तुझा बापूस आहे. मी आई एकविराला सांगेन, माझ्या पोरीला वाचव, माझ्या पोरीला वाचव. पसंत माझा काही बरं वाईट कर, पण माझ्या पोरीला वाचव.
मन आभालाच्या विजा कडकडल्या, काल्या ढगातून पाणी परला. आसवांची नदी गुमसुम वाहे, आसवांची नदी गुमसुम वाहे.
बेटा, टेन्शन नको घेऊ. तुझा बापूस आहे, तुझा बापूस आहे. मी आई एकविराला सांगतो की माझ्या पोरीला वाचव. ती वाचवी, ती वाचवी. मी लगेच आलो, मी गेलो.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी. बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो. राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी.
हे आई माऊले, माझ्या पोरीला वाचव माऊले, माझ्या पोरीला वाचव. बारीक असताना माझा बापूच गेला, मी कवा तू तक्रार नाही केली. माझी आई गेली, मी कवा तू तक्रार नाही केली. भर जवानीत माझी बायको मला सोडून गेली, पण मी कवा तक्रार नाही केली. पण माझी पोर माझा जीव जीव. जर माझ्या पोरीला काही होला तर मी जगू शकत नाही आई. कारण मी माझी पोरी माझ्या जीवापासून जास्त जीव लावतो, माझ्या जीवापासून जास्त जीव लावतो आई. माऊले, माझ्या पोरीला वाचव.
लेकी विना कसा जगल हा बाप, आवाज देतो आई ऐक तू हाक. आई माझे लेकीला वाचू तू, दे आई जीवदानू जीवदानू. पंती झली कालोख झाला, पंती इजली कालोख झाला.
आई माझे पंतीला पेटीवू गो, खरे आई उजेरू जेरू गो. पंती झली कालोख झाला, पंती झली कालोख झाला.
दादा, काय झालं? अरे बापरे, खूप वाईट झालं.
माझा माझी पोरीवर माझ्या जीवापेक्षा बी जास्त जीव आहे. तिला काही होला तर मी नाही जगू शकत.
हे बघा, एकवीरा आईवर विश्वास ठेवा, ती सगळं नीट करेल. बाय the way, ती कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे? हो का? मी पण त्याच हॉस्पिटलमध्ये स्पेशालिस्ट आहे आणि अशा केसेस मी खूप हँडल केल्यात.
हो, मग माझ्या पोरीला वाचवा ना, माझ्या पोरीला वाचवा.
ठीक आहे, पण तुम्हाला माझी फी परवडेल का?
किती?
5 लाख.
5 लाख? माझं घर विकून पण 5 लाख नाही मी देऊ शकत. पण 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 माझ्या पोरीला वाचवा. बाकी तुम्ही सांगाल त्या करायला मी तयार हो, सांगाल त्या करायला तयार हो. माझ्या पोरीला वाचवा, माझ्या पोरीला वाचवा.
मग एक काम कराल, माझ्या फीच्या बदल्यात तुम्ही तुमची एक किडनी मला विका.
माझी पोरीला तुम्ही वाचवलं ना तर माझी एक किडनी का, माझ्या दोन्ही किडन्या मी तुम्हाला देईन, दोन्ही किडन्या देईन. माझ्या पोरीला वाचवा.
ठीक आहे, भेटू आपण हॉस्पिटलमध्ये.
मी काय बोलते, आज आपण श्रुतीला भेटायला जायचं का? ऐका ना, आज आपण श्रुतीला भेटायला जाऊ चला.
काय? काय गरज नाही जायची.
मला तिची जाम आठवण येते. सकाळपासून ना कामान मन नाही लागत बघा. चला ना आपण श्रुतीला भेटायला जाऊ.
कशाला तिकडे जातेस अपमानित व्हायला?
असं नका बोलू, एक ना एक दिवस ती मला माफ करेल. नाही बघा, ती ना माझी माया नक्की समजून घेईल बघा. चला ना आपण जाऊ तिला भेटायला.
तुझी माया समजणाऱ्यासारखी ती पोरी आहे का? हा, इतकी वेळा जाऊन बघितलंस ना, काय केलंस? अपमानित झालीस ना?
हो, नका असं बोलू, मला खरंच तिला भेटायचं. चला ना आपण जाऊ तिला भेटायला. हो चला ना, चला ना आपण तिला भेटायला. ठेवा तो न्यूजपेपर, चला लवकर.
नाही बोललो ना, नाही बोललो ना. कशाला जाते जाते? अपमानित व्हायला जाते जाते, मला पण घेऊन जाते. अपमान करायला का? ती कशी वागते पोरगी तुझ्याशी? चालली.
आजपर्यंत मला कोणी मारला नव्हता, पण तुम्ही माझ्यावर हात उचलला. बरोबर, ती माझी पोर ना, ती तुझी पोर नाही ना. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या पोरीला भेटायला ना तुमची गरज नाही मला. मी चाल.
ओळखलं का? मी डॉक्टर रेणुका. आता मी माझी स्पेशल ट्रीटमेंट चालू करते. पोरीचा हात हातात घे आणि मी सांगेन तेव्हा हृदयाच्या अंतःकरणातून तिला आवाज दे. आवाज दे,
बेटा,
आवाज दे,
बेटा,
आवाज दे.
पिकू बेटा,
हृदयाच्या अंतःकरणातून तिला आवाज दे,
ए पिकू बेटा, माझे ए बेटा, उठ माझे बेटा.
आवाज दे.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो. राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो.
काय झालं?
इकडे बघा, इकडे बघा.
अरे हा कसा काय चमत्कार झाला?
हे सगळं डॉक्टर रेणुकाने केला.
डॉक्टर रेणुका? अरे पण अशा डॉक्टरच नाही इथं.
आहे ना, ही बघा.
कुठे आहे?
कुठे?
अहो नाही कोणी अशी.
नाही, आता होती, आता होती, आता होती ना.
हो, आता इथेच होत्या.
हो नाही हो, आणि
तिनेच माझी पोरीला वाचवला.
त्यांनी त्यांची स्पेशल ट्रीटमेंट केली.
अशा नावाची डॉक्टर या दवाखान्यात आहेच नाही.
नाही नाही नाही, तिनेच माझी पोरीला वाचवला.
नाही हो,
असं असं बाहेर गेली असेल तर मी बघतो.
त्यांनीच आता त्यांची स्पेशल ट्रीटमेंट केली. इथेच होते ते डॉक्टर.
आवाज दे.
आई तुझं घाटू गो बैसल्यान, आई तुझं घाटू गो बैसल्यान, आई तुझे मायेला उदान आलय गो, मायेला उदान आईलय, आई तुझे मायेला उदान आलय गो, मायेला उदान आईलय. आई तू चमत्कार यो केला गो, आई तू चमत्कार यो केला, माझे पोरीला जीवदानू दिला गो, पोरीला जीवदानू दिला, माझे पोरीला जीवदानू दिला गो, पोरीला जीवदानू दिला. आई माझी शक्तीचा अवतारू गो, आई माझी दुर्गेचा अवतारू, आई माझी शक्तीचा अवतारू गो, आई माझी दुर्गेचा अवतारू. आई माझी एकीरा एकीरा गो, एकीरा एकीरा, आई माझी एकीरा एकीरा गो, एकीरा एकीरा.
शंभू, माझी पोर बरी आहे ना? काय करते ती? कशी आहे ती? सांग ना मला, काय कशी पोर आहे माझी?
ती दवाखान्यात ऍडमिट.
का, काय झालं तिला?
पण ती बरी आहे.
शंभू, शंभू थांब, शंभू मी पण येते. शंभू थांब.
माया लावूनी मला वाढविली तू, शिक्षण देऊनी मला घडविली तू. माझ्यासाठी बाबा किती झिजला तू, रातन दिवस बाबा घामान भिजला तू. उपकार कस इसरल तुझी ही पोरी, उपकार कस इसरल तुझी ही पोरी. राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जू गो.
तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ना. जर तुम्हाला आवडला पार्ट 4 पण काढू तर कमेंटद्वारे तसे आम्हाला नक्की सांगा आवडला असेल तर.
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ बद्दल कमेंट्स नक्की द्या, कारण कमेंट महत्वाची आहे तुमची.
शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you.